राम राम मंडळी, तर मी सायरस तुमचं स्वागत करतो मुंबईकर इन कॅनडा यूट्यूब चॅनलमध्ये. जिकडे तर मी आता चाललोय कॉस्टकोला. ॲक्च्युली एक जर तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओ बघत असाल तर आपल्या घरी एक बाळ आलंय, तर बाळाची एक्स्ट्रा ड्युटी आता चालू झाल्यात. आपल्या डे टू डे लाईफमध्ये एक एक्स्ट्रा माणूस आपल्या घरामध्ये आलाय, तर ना सगळं जगच बदलून गेलंय आणि त्याचबरोबर रिस्पॉन्सिबिलिटीसुद्धा आली आहे. तर तीच रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण करायला मी कॉस्टकोला चाललो आहे. काही बाळाच्या रिलेटेड काही गोष्टी घ्यायच्या, डायपर्स आणि बेबी वाईप्स आणि बाळाची पावडर. ॲक्च्युली डायपर्स आम्ही आणलेले एक पॅकेट, पण तिथं फक्त न्यू बॉर्न बघून घेऊन आलो, पण न्यू बॉर्नमध्ये पण अजून वेगवेगळ्या साईज आहेत, ते मला माहिती नव्हतं. तर आता हळूहळू त्या पण गोष्टी शिकतोय आणि ह्या गोष्टी तुम्हाला सुद्धा सांगेल, ताकी इन फ्युचर जे कोणी कॅनडामध्ये आहे किंवा इवन भारतामध्ये अशा काही गोष्टी रिलेटेड टू न्यूबॉर्न तुम्हाला शिकायला भेटतील. तर तेच डायपर्स आणायचेत, वाईप्स आणायचेत, बेबी वाईप्स. आणि बेबी वाईप्ससुद्धा आम्ही आणलेले, पण हॉस्पिटलमध्ये गेल्यावर त्यांनी सांगितलं की बेबी वाईप्ससुद्धा बिना सेंटेड, म्हणजे विदाऊट एनी फ्रेग्रन्स पाहिजे, एकदम प्लेन पाहिजे. तर ते पण आम्हाला माहिती नव्हतं. आणि टॅल्कम पावडरसुद्धा जी असते ती विदाऊट सेंटची पाहिजे, विदाऊट एनी फ्लेवर किंवा सुगंध. प्लस अजून एक मेन गोष्ट आणायची, कारण बाळ आता नवीन म्हणजे 1-2 दिवसाचंच आहे बाळ, तर ते अजून ब्रेस्ट फिडिंग चालू आहे, पण किती ते पित आहे आपल्याला काही आयडिया येत नाही आहे. तर आम्ही काल जेव्हा रुटीन चेकअपला गेलेलो तेव्हा ते विचारत होते की बाळ दिवसामध्ये किती आउन्स दूध पिते, तर आउन्समध्ये किंवा ml. तर आम्ही बोललो आम्ही तर काही एवढं मेजर केलं नाही. तर ते बोलले you guys have to start measuring किती पितं, त्यावर कळतं की ते त्याची वाढ कशी होणार आहे वगैरे वगैरे, आहे ना. तर आम्ही मग असंच डिस्कशनवर ठरवलं की आपण एक ब्रेस्ट पंप घेऊन येऊ. त्याचं मी फोटो तुम्हाला दिसत असेल इकडे स्क्रीनवर, तर तो यूज करून तुम्ही मिल्क बाहेर त्याच्यामध्ये काढू शकता आणि ते मिल्क तुम्ही बॉटलमध्ये भरून बाळाला देऊ शकता. In that way you will know की किती दूध तुम्ही बाळाला दिलंय. तर तेच मी आणायला चाललो. तर अशा 4-5 काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला घ्यायच्यात. तर भेटू आता स्टोअरमध्ये गेल्यावर. तर मी आता कॉस्टकोमध्ये पोहोचलोय, बघू शकता तुम्ही कॉस्को. तर कॉस्टकोवर एक डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला ऑलरेडी बनवला आहे, जर कोणी बघितलं नसेल तर प्लीज जाऊन बघा की इकडचे स्टोर्स कसे असतात. आणि हे एक सुपर मार्केट आहे, एक काय बोलतात त्याला, एक वेअरहाऊस आहे खूप मोठं, ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी अफोर्डेबल किमतीमध्ये आणि चांगल्या गोष्टी असतात. तर प्लीज तुम्ही जर व्हिडिओ पाहिली नसेल तर जाऊन चेक करा.
आणि ह्या स्टोअरमध्ये जायला तुम्हाला मेंबरशिप कार्ड लागतं. विदाऊट मेंबरशिप कार्ड तुम्ही शॉप नाही करू शकत. तर अशा बऱ्याच गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केल्या, तर प्लीज जाऊन चेक करा. तर कार्ड घेतले मी आता. Guys have new gadgets, yeah?
Yeah.
<laughs> So I have to film this.
No, gotta scan the barcode.
Oh, here.
There we go.
Okay.
Perfect.
Thank you. Have a good day. तर मी जसं बोलत होतो की आतमध्ये यायला तुम्हाला हे कार्ड लागतं, मेंबरशिप कार्ड, त्याशिवाय तुम्ही शॉप नाही करू शकत. घी ठेवलं आहे विकायला, 3 लिटर आहे, $40. तर आता आतमध्ये आलोय आपण. तर अजून पण खूप काम आहे आपल्याला. आज परत एक डॉक्टरची अपॉइंटमेंटसुद्धा आहे आपल्या फॅमिली डॉक्टर बरोबर. तर मी जास्त काही तुम्हाला दाखवणार नाही, पण आपल्याला जिकडे जायचं आहे तर बेबी सेक्शनला आपण डायरेक्ट तिकडेच जाणार आहे आणि जे काय आपल्याला घ्यायचं आहे ते लवकर घेऊन, कारण ह्याच्यानंतर मला अजून एक दुकानामध्ये जायचं आहे, जे ब्रेस्ट पंपचं जे मी बोलत होतो ते तिकडून आपण घेणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण घेणार आहे बेबी वाईप्स. जसं मी बोललेलो विदाऊट फ्रेग्रन्स पाहिजे. ह्याचे 900 वाईप्स आहे 18.99ला, युजली 24.99ला आहे, पण आता $6 ऑफ आहे. तर असं जर हेच जर मी बाहेर घ्यायला गेलो असतो तर खूप महागात पडलं असतं, पण इथे कॉस्कोतून घेतल्यामुळे थोडं स्वस्त पडतं. हेवी. <laughs> ओके, तर आता नेक्स्ट आहे आपल्याला बेबी पावडर किंवा diapers. Let's go, let's go, let's go. Supplement, diapers, diapers. नेहमी ह्या स्टोअरमध्ये ना डील्स चालू असतात, खूप काही गोष्टी असतात. खूप असं गोडाऊनच आहे आणि इकडे गोष्टी सगळ्या बल्कमध्ये भेटतात. जसं फॉर एक्झाम्पल he toothpaste चारचं पॅक आहे, एक पीस 347ला. ही जर एक पीस बाहेर घ्यायला गेलं तर 6 ते 7 डॉलरला भेटते, पण इकडे तुम्ही 4 घेतल्यामुळे स्वस्त पडतं आणि मोठे मोठे पॅक्स असतात. Let's go to diapers. इकडून चालू होतात ते. अजून एक गोष्ट बघा, coconut milk, sorry not milk, coconut oil पण इकडे सेल करतात ते. 2 किलो $18ला. आणि आपलं 12.
12, 16. हे सगळे मोठेच दिसतात आहे. असं वाटतं मला इकडचं कोण काम करते त्याला विचारावं लागेल की कुठे ठेवले, दुसरीकडे कुठे ठेवले असतील तर. Excuse me. Hi, I was looking for newborn baby diapers there.
No, we don't have newborn.
Oh, you don't keep newborn?
It start, I think it's from 3 months.
From 3 months?
Something like that, yeah.
Oh, okay, thank you.
All right.
मी विचारलं इकडच्या स्टाफला, त्यांच्याकडे न्यूबॉर्न नाही आहेत 3 मंथ्सपासून पुढे, तर आपल्याला दुसऱ्या दुकानात जायला लागेल. It's okay. आता पर्यंत आपण बेबी वाईप्स घेतले आणि ओके, मिल्क घ्यायचं आहे आपल्याला. तर पावडर पण काय भेटली नाही, तर आता आपल्याला मिल्क घ्यायचं आहे. आणि I think या दुकानातून एवढंच पाहिजे आपल्याला आजसाठी. आणि तर आपण आता मिल्क घेऊ आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या दुकानात जायचं आहे ते ब्रेस्ट पंप घ्यायला. Milk, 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 milk मला पाहिजे 2% मिल्क घेतलं. हे जे आहे व्हिप बटर, कारण मी ब्राम्पटनमध्ये राहतो, कारण इकडे पंजाबी लोक खूप आहेत, तर त्यामुळे इकडे अशा गोष्टी बऱ्याच भेटतात. हे जे व्हिप बटर आहे हे आहे व्हाईट बटर, ज्याला बोलतात ना सफेद मक्खन, तर ते हे आहे. त्यामुळे इकडेच काय बोलतात त्याला, इथं पण तुम्हाला मोठ्या मोठ्या बकेट दिसतील, 3-3 लिटरच्या, 4-4 लिटरच्या, कारण इकडे पंजाबी लोक खूप आहेत. ते लोक खूप मक्खन, देसी घिओ हे सगळं खातात ना, सरसों दा साग आणि मक्के दी रोटीवर, तर त्यामुळे. ओके, तर इकडे काम झालं आपलं, पटकन आपण बिलिंग करू आणि नेक्स्ट शॉपमध्ये जाऊ.
11:49. Please begin scanning. 5.95. Place your item. 24.99 credit $6. Follow the instructions on the pin pad. Follow the instructions on the pin pad.
तर चेकआउट झालंय आणि एवढे पैसे देऊन पण तर चेकआउट झालंय, सगळं बिलिंग वगैरे झालं, बघितलं असेल तुम्ही. आणि एवढे पैसे देऊन सुद्धा आपल्यालाच काम <laughs> करायला लागतंय. काउंटर असतात पण त्याच्यावर खूप बिझी असतात. तर हे सेल्फ चेकआउटचे असतात, ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतः जाऊन पटकन 1-2 आयटम असेल तर चेकआउट करू शकता. तर तेच आपण आता केले. तर आता इथून चाललोय आपण. तर आता मी वॉलमार्टला पोचलोय आणि वॉलमार्टमध्ये कार्ट पाहिजे आपल्याला. तर कार्ट तसं जर तुम्ही बघू शकता इकडे खूप मोठा प्लाझा आहे. लोक काय करतात की सामान घेतात, गाडीमध्ये लोड करतात आणि कार्ट असेच इकडे तिकडे फेकून फेकून द्यायचे. तर त्यामुळे त्या लोकांनी एक आयडिया केली अशी की तर बघा हे लॉक आहे, है ना. तर इकडे कार्टसाठी पैसे टाकायचे, जेव्हा पुश करणार तेव्हा हे याच्यातून बाहेर निघतं. आणि मग तुम्ही कार्ड वापरू शकता. किती भारी डोकं लावलंय म्हणजे लोक. आणि हे पैसे जे आहेत जे तुम्ही टाकलेत $1, ते तुम्हाला तेव्हाच परत भेटतील जेव्हा तुम्ही ही जी कार्ड मी घेतली आहे ती व्यवस्थित आहे त्या जागेवर परत ठेवेल. तिकडे कार्डचा शेड आहे पूर्ण, त्या शेडमध्ये ठेवली तरच ते तुमचे $1 परत भेटणार, नाहीतर नाही भेटणार. त्यामुळे भारी आयडिया लावले त्या लोकांनी. लोक इकडे तिकडे कार्ड फेकून द्यायचे, तर एक एक्स्ट्रा काम स्टोअरवाल्यांना लागायचं की कार्ड सगळे लाईनीत लावा. पण अशी आयडिया लावल्यामुळे सगळे लोक जे जे कार्ड घेतात ते ते आपल्या जागेवर परत ठेवतात कार्ड. जे जे कार्ड घेतात ते आपल्या जागेवर कार्ड ठेवतात का, ताकी त्यांना त्यांचे पैसे परत भेटावे. भारी आयडिया आहे ना. तर आता मी वॉलमार्टमध्ये आलो आणि ऑलरेडी दिवाळी येणार आहे, तर हॅपी दिवाळीचे बोर्ड लावले. कारण जसं मी बोललेलं, मी ब्राम्पटनमध्ये, तर इकडे इंडियन्स खूप आहेत, स्पेशली पंजाबी लोक आणि बाकीचे पण जास्त आहे. तर त्यामुळे इकडे त्या दुकानांमध्ये असे सगळे जेव्हा आपले सण वगैरे येतात त्यावेळेला सेल वगैरे असतो, थोडाफार, जास्त नाही पण थोडाफार असतो. आणि आपल्याला आता दिवाळी आहे ना, तर दिवाळीमध्ये शुगर, तेल हे ह्याच्यावर जास्त डिस्काउंट तुम्हाला भेटेल.
चला तर आपल्याला आता बेबी सेक्शनला जायचं डायपर्ससाठी. हे पण खूप मोठं स्टोअर आहे. ह्याचा व्हिडिओ नाही बनवला आहे कारण मी जो दुसरा व्हिडिओ बनवला सिमिलर स्टोअर्स आहेत, फक्त हे होलसेल नाही आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला छोटे छोटे बॅग पण भेटतात, सिंगल सिंगल प्रोडक्ट पण भेटतात, बघू शकता तुम्ही. पण साईज दोघांची सेमच आहे आणि खूप दोन्ही पण अमेरिकन कंपनीज आणि खूप मोठ्या कंपन्या आहेत. तर आता आपण आलो, हे बेबी फूड आहे, हे सगळं बेबी लोकांचं फूड जे आपण घरी भारतामध्ये लहान मुलांना बनवून पेज वगैरे बनवून देतो ना, तर इथल्या लोकांना एवढा पण टाईम नसतो की त्यांना ते सगळं घरी बनवून द्यावं. ते सगळं रेडीमेड घेतात. त्याच्यामध्ये खूप केमिकल आणि काय काय टाकलेलं असतं. पण एनिवे यांची लाईफस्टाईल आहे. बघू शकता तुम्ही स्ट्रॉबेरी, बनाना, हे सगळं बनवायला काय एवढं टाईम लागत नाही. पण इकडचं लाईफस्टाईलच असं आहे की सगळं रेडीमेड, कारण आई वडील दोघांना इकडे काम करायला लागतं, एकाने काम करून जमत नाही. तर त्यामुळे तर आता आपण आलो बेबी सेक्शनमध्ये, बघू शकता तुम्ही बॉटल्स वगैरे. आणि हा जो पंप आहे जो मी बोलत होतो, तर ह्याच्यातलाच एखादा पंप आपल्याला घ्यायचा आहे. तर let's see which one is good and will buy that. भरपूर आहेत त्यांचे, इवन त्यांचे कपडे धुवायला पण वेगळं डिटर्जंट आहे. वाईप्स आहेत, वाईप्स ऑलरेडी आपण घेतले. हे 75चे आपण जे तिकडून घेतले, 900 वाईप्स आहेत. आणि इकडे बघा 879ला, तिथे $18ला आपल्याला अख्खे 900 भेटले. तर हा डिफरन्स आहे रेग्युलर स्टोअर आणि कॉस्कोमध्ये, की तुम्हाला क्वांटिटीमध्ये भेटतं पण कमी प्राईजमध्ये जास्त गोष्टी भेटतात, बघू शकता. तर मेन गोष्ट डायपर्स, उशीर होते आपल्याला, तर let's go find diapers. डायपर्समध्ये आलो आहे आपण आता आणि आपल्याला न्यू बॉर्नचे पाहिजेत. New born, new born, new born, new born diapers सगळे मोठे आहेत, मोठे मोठे, 5 years, 3 years, 5 years, 3 years. हा वाला सेम पाळणा आहे आपल्याकडे. New born, new born, where is new born? सगळीकडे वनच आहेत. वन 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 लिहिले. हे जे वन लिहिलं आहे ना ते 3 महिन्याचे, म्हणजे साईज 1. आणि जसं जसं इथं दिलं आहे बघा वेटनुसार बाळाचं किती वेट असलं पाहिजे. तर आता तर आपलं हे वालं आहे आपलं new born starting from 4.5 kg. तर हे वाला आपल्याला पाहिजे. तर अजून याच्यामध्ये बघू जर दुसरं काही हगीज आहे, असं दुसरी कुठली कंपनी असेल तर ही पण आहे, मोठं आहे. याच्यामध्ये किती पीस आहेत? 144 आणि याच्यामध्ये 76.
से जसं मी मगाशी बोललेलो, free of fragrances, parabens, elements, chlorine, everything, म्हणजे काहीच नाही, नॉर्मल. तर ठीक आहे, बघू आपण कुठलं घ्यायचं. तर हे वाला घेतलं आपण डायपर्स, हगीज लिटल स्नगलर. तर हे वाला डायपर्स घेतले आपण 4.5 kg. याच्यापेक्षा कमीवाला नव्हतंच, तर हेच आता सध्या न्यू लिहिलं आहे. एन म्हणजे न्यू बॉर्न. आणि याच्यामध्ये 144 आहेत आणि ते मला भेटले $34.97ला. तर मी परत बोलेल, मी कॅनडामध्ये आहे, तर पर डॉलरचा जी रेट आहे तो 60, 61 असा आहे. तर काही काही लोक काय करतात की इंटू 70 किंवा जो काही अमेरिकन डॉलरचा रेट चालला आहे तो करतात आणि त्या हिशोबाने प्राईस लावतात. पण नाही, मी कॅनडामध्ये आहे, तर त्या हिशोबाने जर तुम्हाला कन्वर्ट करायचं असेल की इंडियन प्राईजमध्ये किती होतात, तर तुम्ही करू शकता. इथे बघा, आपल्याकडे घरी अंघोळ घालतात ना बाळाला, तर आपण पाय ठेवतो, पण हे लोक पाय नाही ठेवत. हे असं असं असतं, तर बाळाला ठेवतात आणि आंघोळ घालतात. हो, अजून आपल्याला हवी आहे बेबी पावडर. तर आता आपण बेबी पावडर बघूया. बेबी पावडर, ओके, मी पावडर बघत होतो, बेबी पावडर. बेबी पावडर काय भेटली नाही. ओके, बेबी पावडर पण भेटली आहे, बघू शकतो. तर आता नेक्स्ट आहे ब्रेस्ट पंप. तर बघू आपण ते कसं काय. तर हा वाला पंप भेटलाय मडिलाचा. थोडासा रिसर्च केलेलं मी, तर त्यात हे लोकांनी हा वाला आणि हा मॅन्युअल आहे, एक मॅन्युअल येतो आणि एक कसा इलेक्ट्रिक येतो. पण बोलतात की इलेक्ट्रिकमध्ये एवढं कलेक्ट नाही होत जेवढं मॅन्युअलमध्ये होतं आणि you can control the whenever you want to stop. तर हे वाला आपण घेतोय. तर हे मला भेटले 59.97. तुम्हाला दाखवतो की माझे जे आपले पैसे जे आपण ॲड केलेत ह्या, तर ते कसे रिटर्न भेटणार. तर आता कार्ड आत टाकायचा ऑल the way आणि हे हे जे आहे ते याच्यात टाकायचं, पैसे खाली. ओके, अजून पण कोणीतरी पैसे ठेवून गेले, काढले नाही त्यांनी. I don't know why, it's okay.
ठीक आहे, तर घरी गेल्यावर भेटू. मला फक्त ते ॲक्च्युली मी घरी जाऊनच मला फक्त ते दाखवायचं होतं तुम्हाला, म्हणून मी कार्ड घेतली आज, नाही तर मी घेणार नव्हतो, हातातच आणणार होतो किंवा आतमध्ये एक छोटी कार्ड असते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी खास मी ते घेतलं. तर ठीक आहे, घरी जाऊन भेटू. ओके, तर आम्ही घरी आलो. मगाशी डॉक्टरकडे जाऊन आलो. खूप उशीर झाला आम्हाला तिकडे, कारण डॉक्टर थोडासा बिझी होता आणि मला कामाला जायचं होतं 2 वाजता, तर 1 तास उशीर झाला मला, ऑलरेडी रनिंग लेट. मी तिकडे इन्फॉर्म करून सांगितलं आहे कामावर की थोडा उशीर होईल म्हणून. आणि ॲक्च्युली <laughs> अजिबात कामाला जाऊशी वाटत नव्हतं, कारण बाळ 2 दिवसाचंच आहे आणि अजिबात असं वाटत होतं तिच्या जवळच बसावं, बाळाच्या जवळ. पण ऑलरेडी एकाची सुट्टी होती आणि मी कमिटमेंट दिलेली की मी कवर करेल म्हणून, तर त्यामुळे मला जावं लागतंय. पण तसे तर इच्छा नाही अजिबात जायची, पण it's okay, काय करणार, आपलं लाईफ आहे, we have to face it. तर आता भेटू संध्याकाळी घरी आल्यावर. तर आता 10:30 वाजलेत आणि मी घरी निघालो आहे. तर मी बराच वेळ झालं वाट बघत होतो की कधी टाईम होतो, टाईम होतो आणि घरी जाऊन मी बाळाला भेटेल. तर आता 10:30 वाजलेत आणि आपण आता लवकर लवकर घरी जाऊ आणि बाळाला भेटू. तर मी आता बिल्डिंगमध्ये पोचलो आहे आणि एवढं आणि काहीच खरंच सांगतो, एवढं एक्सायटेड मी कधीच नव्हतो घरी जायला. Can't wait to see her. Bad luck guys, मी घरी आलो तर बाळ ऑलरेडी झोपलेलं. तर उठवलं तर रात्रभर झोपून नाही देणार, कारण 2 दिवसापासून अजिबात झोपून दिलेलं नाही आहे. तर मी म्हणलं जाऊ दे, जेव्हा उठेल तेव्हा मी खेळेल. तर आजसाठी एवढंच गाईज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, ताकी आपले जे जे नवीन व्हिडिओ अपलोड होतील आपल्या चॅनलवर सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. तोपर्यंत हेल्दी राहा, हेल्दी खा आणि मस्त राहा. Bye bye.